भामाठाण येथील बाळासाहेब रावसाहेब भोसले यांची सेंट्रल गव्हर्नमेंट रक्षा मंत्रालय अग्निशामकपदी निवड. नमस्कार, आपण बघत आहात RKS news. RKS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बाळासाहेब रावसाहेब भोसले यांची सेंट्रल गव्हर्नमेंट रक्षा मंत्रालय अग्निशामकपदी निवड झाल्याबद्दल भामाठाण ग्रामपंचायतमध्ये बाळासाहेब भोसले यांचा सत्कार ग्रामपंचायतचे तलाठी लाचोरे भाऊसाहेब यांच्या हस्ते करण्यात आला व तसेच न्यू इंग्लिश स्कूलचे भामाठाण येथील बाळासाहेब भोसले यांचा सत्कार करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूलचे शिक्षक काळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की न्यू इंग्लिश स्कूल भामाठाणचे विद्यार्थी बाळासाहेब भोसले हा विद्यार्थी यांची सेंट्रल गव्हर्नमेंट रक्षा मंत्रालय अग्निशामक पद निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला व ग्रामपंचायत येथे उपस्थित मान्यवर भाऊसाहेब बनसोडे, चेअरमन रामजी सांगळे, रावसाहेब भोसले, अफान शेख, संजय बुदेकर, लहानू भोसले, तलाठी भाऊसाहेब लाचोरे, गणेश सोलट, किशोर अण्णा, राजेंद्र बनसोडे व गावकरी मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती रसूल सय्यद यांनी दिली. RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, भामाठाण.
व्यवस्थितनं जाऊन त्यांनी त्या टायमाचा अभ्यास केला, शिकलेत. त्यांनी हा विचार नाही केला की मला बसायला असं माती आहे किंवा काय आहे, उगं शेणावर कुठेही बसायची या ठिकाणी परिस्थिती होती त्यांची. तर अशा प्रकारे या विद्यार्थ्याचा, माझा पण विद्यार्थी आहे म्हणून मला पण त्याचा खूप अभिमान आहे. त्याच्या पुढच्या भविष्यात काळात येणाऱ्या वाटचालीसाठी मी माझ्या वतीनं, माझ्या शाळेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्याचं पुढच्या भविष्यात येणाऱ्या घडामोडीसाठी मी त्याला खूप खूप अशा प्रकारचे या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो आणि शुभेच्छा देतो की त्याचं यापेक्षाही आणखी पदोन्नती होत जावी. एवढे बोलून थांबतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनसोडे, संतोष मोरे, रसूलभाई सय्यद हे सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं.